दिवसाची सकाळ चहानं झाली. कडक उन्हाळा असो की काय असो, मला चहा लागतोच. म्हणजे ते सोडवायचा प्रयत्न पण करते, काही सुटत नाही. नंतर मी आज फ्रीज स्वच्छ केलं. मसाल्याच्या डब्यासारखं माझ्या फ्रीजचे कितीही स्वच्छ करा, 8 दिवसानंतर जशास तसे, पण तरीही प्रयत्न केला. नंतर मुलांना नाश्त्यामध्ये आज मी लच्छा पराठा ट्राय केला आणि जमला बरं का तो मस्तपैकी. टोमॅटो सॉससोबत मुलांना दिला. मिस्टर काल रात्री ताईच्या इथं मुक्काम होती, 4 वाजता आले तर म्हणे मला खायला काहीतरी दे. आता यांना पोहे उपमा चालत नाही, मग डायरेक्ट चपाती टाकली गरम गरम आणि गरम गरम पिठलं, त्याच्यावर मस्त तेल, मस्त ते खाल्ले आणि थोडा वेळ आराम करायला गेले. नंतर मला ताईनं पाठवल्या होत्या, ताईनं केलेल्या कुरड्या आणि खारोड्या. म्हटलं चला जरा टेस्ट कराव्या, मला खूप आवडतात. खारोड्या तर एकदम भारी झाल्या होत्या. कुरड्यामध्ये जरासं मीठ जास्त झालं होतं, पण आपल्याला आपल्या ताईनं म्हणजे नंदेनं एवढ्या आवडीनं आनंदानं पाठवलं तर कुठं नाव ठेवायचं, म्हणून म्हटलं नाही नाही छान झालं. थोडंसं मीठ जास्त झालं होतं, पण चला आयतं वयतं खायला भेटलं ना आपल्याला, तेच ताईचा मोठे.